विरोधी पक्षनेते Ambadas Danve हे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी धाराशिव लोकसभेच्या चारही मतदारसंघाचा आढावा घेतला. आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधलाय. पाहुयात Ambadas Danve नेमके काय म्हणाले ते.
हा बोला सर.
दौऱ्याचा उद्देश काही नाही, संघटनात्मक कामकाज एवढंच आहे. कारण निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि त्यामुळं संघटन, बूथची रचना, गावाची रचना, वॉर्डाची रचना, या सगळ्या रचना अपडेट आहे की नाही आहे एवढं एक सगळ्यांशी तालुका प्रमुख, मग सर्कल लेवलला गावस्तरावर काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करणं एवढंच या दौऱ्याचा उद्देश आहे.
महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला ठरला, शिवसेनेनं अधिकृतपणा काही आकडा दिलेला आहे की एवढ्या संख्येवर शिवसेना लढणार आहे किंवा नाही?
प्रस्ताव आपला.
असा आकडा कोणीही कोणत्याही पक्षाने दिलेला नाही. आकड्याचा इथं विशेष निर्माण होत नाही. जो जिंकेल मेरिट याच्यात महत्त्वाचा आहे. आकडे कमी असतील किंवा जास्त असतील, मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये हा मुद्दा बिलकुल महत्त्वाचा राहणार नाही. ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या संघटनेचं काम ज्या ज्या ठिकाणी चांगलं आहे, कार्यकर्ते चांगले आहे, नेतृत्व चांगले, तो ती जागा लढेल अशा पद्धतीनं सूत्र राहील.
तयारी किती जागेंची आहे?
आम्ही तर 288 जागेचं तयार आहे, परंतु महाविकास आघाडी होत असताना प्रत्येकाच्या जागेची वाटणी होत असते, त्या पद्धतीनं आमचीही होईल.
अपेक्षित काय
दानवे साहेब, माध्यमात बातम्या दरवर्षी मुख्यमंत्री पदाच्या येतात की चर्चेत चेहरा, अधिकृतपणे याला नेमकं काय फॉर्म्युला दिला असणार आहे पक्षाची?
ते पण नाकारणं आणि स्वीकारणं हा मुद्दाच नाही आहे. महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढणार आहे ही स्पष्ट भूमिका आहे. असं असताना महाविकास आघाडीमध्ये आज उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक नेतृत्व, एक चेहरा, एक महाराष्ट्रात निश्चित एक सगळ्यात लोकप्रिय आहे आणि शिवसैनिकाच्या या भावना आहे, शिवसैनिकाच्या काय जनतेच्या भावना आहे की आगामी काळामध्ये विधानसभेसाठी मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे असावे, आमच्या एक शिवसैनिकाची भावना आहे. कारण ज्या पद्धतीनं गद्दारांनी गद्दारी करून सत्ता हिसकावली, मग त्या गद्दारांना धडा शिकवायचा असेल तर पुन्हा उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, ही आमची भावना आहे.
त्याला आपला पाठिंबा आहे का? आपली काय भूमिका आहे त्याविषयी?
मला असं वाटतं की उद्धवजी ठाकरे साहेबांनी पूर्ण भूमिका सातत्यानं स्पष्ट केलेली आहे. आरक्षणाची मर्यादा, संसदेचा अधिकार, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आरक्षणाची मर्यादा किती असावी, आता सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी चालू आहे. आरक्षणाची मर्यादा किती असावी, काय असावी, याचा अधिकार कोणाला आहे, याचा अधिकार लोकसभेला आहे. मला वाटतं या सगळ्या भूमिका सुस्पष्ट आहेत.
राजेंद्र राऊतांनी मागणी केलेली आहे ओबीसी आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन घ्यावं म्हणून. आपला पाठिंबा आहे का त्याला?
मला असं वाटतं तुम्ही त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वावर सांगा, असं कोणतंही अधिवेशन असलं तर आमचा त्याच्यात सहभाग राहील.
सर, काही फॉर्म्युला शिवसेनेचा आहे का ठरला?
नाही, परवा शिवसेनेने भूमिका अद्यापर्यंत जाहीर केली नाही. परवा राजेंद्र राऊत यांनी असं म्हटलंय की नाना पटोले असतील, उद्धवजी ठाकरे असतील किंवा पवारसाहेब असेल, यांनी लेखी द्यावं, आम्ही फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून लेखी आणतो आणि यासाठी विशेष अधिवेशन होतो. शिवसेनेची काय भूमिका आहे संदर्भात?
मला असं वाटतं राजा राऊत एका मतदारसंघाचे आमदार आहेत. हा विषय राज्यव्यापी आहे. याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुस्पष्टपणे भूमिका सगळी मांडलेली आहे. संभाजीनगरच्या शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये आणि नंतर मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये मला वाटतं ही शिवसेनेची अतिशय सुस्पष्ट भूमिका आहे. रिपीट रिपीट ती सांगण्याची गरज नाही.
दादा,
नाही, पण
रात्री नितेश
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते.
बालाजी,
राणे मुंबईतील कार्यक्रमात असं म्हणले की मुस्लिम व्यक्तीबरोबर व्यवहार करू नये, मुस्लिमांशी व्यवहार करू नये.
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते.
गणपतीच्या मंडळ नवी मुंबईच्या कार्यक्रमात गेले होते त्यांनी.
मला वाटतं नितेश राणे एक विकृत नेतृत्व आहे. मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये, दलिताबरोबर व्यवहार करू नये, याच्यावर ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही. सगळे आपण मानव आहोत, माणुसकी या नात्यानं आपण सगळ्यांनी एकमेकांशी व्यवहार केले पाहिजे, अशी सुस्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे. त्याच्यामुळे असा हा मुसलमान म्हणून त्याच्याशी व्यवहार करायचा नाही, हा हिंदू म्हणून त्याच्याशी करायचा नाही, ही भूमिका शिवसेनेची कदापि नाही.
श्रीरामगे ह्या राजकीय जो सगळा किचडा झाला तो किचडा पूर्णपणे असा नीट होऊ शकतो.
मला असं वाटतं उद्धवजी, मी वारंवार हे सांगतो, उद्धवजी ठाकरे साहेबांनी आरक्षणाबाबतीत सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे. आरक्षणाची जी 50% मर्यादा आहे ही वाढवावी लागेल. हा अधिकार लोकसभेला आहे, राज्यसभेला आहे, संसदेला आहे. ही भूमिका शिवसेनेने सातत्यानं मांडलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि जे आमच्यातले गेलेले गद्दार लोक हे समाजाची दिशाभूल करतात.
दानवे साहेब, धाराशिवचा आढावा घेताय, किती जागेवरती धाराशिवच्या विधानसभेवरती दावा असणार आहे शिवसेनेचा?
हे पण दावा करण्यासाठी हा आढावा नाही. आम्ही तर धाराशिवच्या 4च्या 4 जागा लढणार आहे महाविकास आघाडी मिळून. कोणाची जागा असली तरी ती निवडून आणणं आमचं कर्तव्य राहणार आहे. त्यामुळे जागा कोणाला भेटते हा महत्त्वाचा नाही. आमची शिवसेना, आम्हाला सीट सुटली तरी आम्ही ताकदीनं काम करू, दुसऱ्याला सीट सुटली तरी त्याचं ताकदीनं काम करू. कारण हे सगळे गद्दार महाराष्ट्राला लुटणारे, सत्तेच्या बाहेर काढणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
परवा इम्तियाज जलील असं म्हटलं की शिवसेनेला मुस्लिमाचं मतदान चालतंय, पण शिवसेनेला मुस्लिम उमेदवार चालत नाही, तर शिवसेना मुस्लिम उमेदवार देण्याची शक्यता आहे का? काय वाटतं?
शिवसेना जात पात धर्म बघून उमेदवारी देत नाही. शिवसेना एक शिवसैनिक संघटनेप्रती त्याची निष्ठा, त्याची निवडून येण्याची क्षमता या सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवारी देत असते. शिवसेनेनं ज्या समाजाचं एकही घर नसणारे असे सुद्धा लोक शिवसेनेत निवडून आलेले आहे. त्यामुळे शिवसेना मेरिट बघते, त्याचं एक संघटना म्हणून, त्याचं निवडून येण्याची क्षमता म्हणून. जात पात धर्म याद्वारा शिवसेना कोणतीच उमेदवारी देत नाही, देणार नाही. पण एखादा त्या मेरिटमध्ये कोणी बसत असेल तर त्याला उमेदवारी द्यायला काही हरकत नाही. साबीरभाई शेख हे शिवसेनेचे नेते 5 वर्ष कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये.
सिम्बॉल, शिवसेनेचं नाव आणि सिम्बॉलची जी तारीख आहे ती वारंवार पुढे ढकलली जाते. कधी निकाल लागण्याची अपेक्षा आहे?
ते तारीख पे तारीख आहे, तारीख पे तारीख, त्याचं काय?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की तुळजापूर येथे भगवा फडकवण्याचं.
हां.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न, इच्छा होती की तुळजापूरची विधानसभा जी आहे तिथं भगवा फडकवण्याची. आगामी होणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याकडून कोणी तसा इच्छुक उमेदवार किंवा तुमचा उमेदवार आहे का?
हे पण अख्ख्या धाराशिवर भगवा शिवसेनेचा फडकतो, तेव्हा तो आपण तुळजापूरला.
गाव माझं तुळजापूर आहे म्हणून तुम्ही त्याबद्दल सांगितलं.
चला ठीक आहे, आता भरपूर झालं.
चला, thank you.
होतं, त्यात गोंधळ उडाला होता. आता चंद्रशेखर बावनकुळेच्या मुलाच्या गाडीचा अपघात झालाय.
हे पहा, भारतीय जनता पार्टीचं गृह मंत्रालय भारतीय जनता पार्टीकडं आहे. हिट अँड रनमध्ये पोर्शे कारची घटना जी पुण्यात घडली, त्या मुलाला जो न्याय लावला तोच न्याय चंद्रशेखर बावनकुळेच्या.